नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्यांच्यासोबत बोला. हा, बोलू ना त्यांच्यासोबत बोलू. तुम्ही सांगा, बोला दादा, काय म्हणतात? अच्छा, दादांचा घसा बसलेला आहे. या मामा, इकडे या. बोलूया. म्हणजे मार्केट मधलं जे आहे माहोल नेमकं कोणाचं आहे, काय म्हणतात? नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता 20 मेला निवडणूक आहे लोकसभेची, कल्याण लोकसभेची. इथे कोण कोण उमेदवार आहे?
उमेदवार काय, श्रीकांत शिंदे आणि बाई आहे दरेकर मॅडम.
आणखी?
यांनी बाकी माहिती.
म्हणजे दोन दोन मध्येच आहे का? मग इथे हवा कोणाची आहे जास्त?
हवा बिवा नाही सांगू शकत आपण.
नाही का?
ते आवाज आम्हाला ऐकायला आली नाही तर हवा काय सांगणार आम्ही?
अच्छा, पण टक्कर आहे काट्याची.
हा. फक्त रिक्षा येते जाते, ते काहीतरी बोलतात तेवढं ऐकतात आणि फक्त बस, बाकी काय नाही. टक्कर आहे.
टक्कर आहे.
मग.
इथे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे.
हा.
हा, दादा, इथे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे.
हं? हो, आमने सामने आहेत ना.
हा, हा.
हा.
काय म्हणजे बाजी कोण मारेल?
मग काय, श्रीकांत शिंदे येईल असं सांगतात, अजून तर काही निश्चित नाही.
हा, अजून काही निश्चित नाही आहे.
नाही, अजून तर काही म्हणजे.
नाही, तुम्हाला काय वाटते मग?
आम्हाला वाटतं काय, इथं कोळशेवाडीत त्यांचाच जास्त प्रचार चालू आहे.
हा, कोळशेवाडी आहे का?
हो.
अच्छा, आमचं चॅनल नागपूरचं आहे, नागपूरहून आलो आहे मी. आम्ही नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या हे घेत नाही, जे लोक आहे, मतदार आहे, त्या मतदारांना आम्ही विचारतो. मग तुम्ही बोला, बोला, या, या, या. घाबरता कशाला इथे? घाबरतात का जास्त बोलायला घाबरतात का इथे? नाही दादा, चला ठीक आहे. आणखीन मार्केटमधले आम्ही काही लोकांचं जे काय मत काय आहे, नेमकं इथं उमेदवाराच्या संदर्भात नेमकं हवा कुणाची आहे, हे आम्ही आणखी समोर जाऊन लोकांसोबत चर्चा करतो आणि विचारतो. हे बघू शकता तुम्ही, हे मासळ्याचं दुकान आहे. इथे सगळ्या मासोळ्या मिळतात, रंगारंगीच्या इथे मासोळ्या आपल्याला मिळेल. मोठं दुकान दिसत आहे रंगारंगीचं. काय कसं काय रेट वगैरे मासोळ्याचे? कोण आहे, तुम्ही आहे का मासोळ्या? बरं बरं, जाऊ द्या दादा. हा ठीक आहे. हा, किती?
400 रुपये किलो. 400 रुपये किलो.
400 रुपये. काय झिंगे आहेत का?
हा, झिंगे आणि पापलेट आहेत, बांगडे आहेत, बोंबील आहेत.
म्हणजे सगळ्याच प्रकारच्या मासळ्या इथे दिसतात.
हो, सगळे सगळे हे लेपे पण आहेत.
सगळ्याच प्रकारचे. हे ताजे आहे का?
ताजे म्हणजे आज आलेला माल आहे.
आज आलेलं मग.
हा.
बरं, एक सांगा तुम्ही, आता 20 मे ला जे आहे निवडणूक आहे कल्याण लोकसभा मतदारसंघाची, कोण आहे उमेदवार इथे?
इकडे हा आपला शिंदे गटातून श्रीकांत शिंदे आणि ठाकरे गटातून काय नाव आहे?
हा. हा.
हा, दरेकर.
म्हणजे दोन्ही शिवसेना इथे आमने सामने आहे का?
हो, ठाकरे गट आणि शिंदे गट.
अरे हा.
आणि बस.
मग काय म्हणते, माहोल कोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
आता काय, आता चालू झाला आजपासून प्रचार, बघू.
आजपासून प्रचार चालू झाला का?
हा.
पण तरी एक हवा माहीत पडत असेल.
हो.
कोणाची वाटते इथे?
आता बघू कोणाचं काय ते सांगता येत नाही.
तरी तुमच्या मनाला काय वाटतं?
मला काय.
शिंदे तर आधी ठाण्याचे खासदार होते, आता तिकडे आले.
हा, आता परत तेच असं वाटतं त्यांचंच जरा.
हा.
हा.
ठीक आहे, या तुम्ही, या ना. युवक लोक जास्त. काय आहे, तुम्ही काय म्हणता युवक, तुम्ही युवक आहे, काय करता?
मी जॉब करतो.
कसला जॉब?
घनसोलीला आर्मस्ट्रॉंग मॅनेजमेंट सर्व्हिसमध्ये.
अच्छा, आता निवडणूक 20 तारखेला आहे, तुम्ही युवक आहे, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
आम्ही तर आमच्या इकडची कामं जी केली त्याबद्दलच.
हा.
आमचे रोड, आमच्याकडे एक पाण्याची समस्या आहे, सगळं सॉल्व्ह केलं, त्यालाच देणार आम्ही.
अच्छा, कोणी केलं सवाल इथे?
आमच्याकडे आम्ही राहायला एजी मलंग रोडला आहे, पण तो सगळा रोड श्रीकांत शिंदेनेच केला आहे.
आता इथे कोणाचा माहोल आहे इथे?
हा पण वॉर्ड त्यांच्यामध्ये, हा पण वॉर्ड शिवसेनेच्या अंडरच येतो, त्यामुळे इकडे पण बरीचशी कामं केली त्यांनी.
दोन्ही शिवसेना आमने सामनेच आहे. हा. इथे कोणती शिवसेना बाजी मारेल, उद्धव ठाकरेची की मग शिंदे साहेबांची?
शिंदे साहेबांची.
इथे
हो, अच्छा, शिंदे साहेब. त्यांनी कामं पण केली आणि ग्राउंड लेवल पासून कामं केली. असं नाही की वरच्या वरच्या लेवललाच काम केले, खालच्या पासून कामं केली. आणि असा माणूस आहे की
पण मग ते शिवसेना कुठून बाहेर निघाले याचा काही फरक पडणार नाही काय लोकांवर?
नाही पडणार, कामं आहे ना, लोक कामाकडे बघून वोट देतात, असं आहे.
कामं तर शिवसेनेमध्येच राहून केले ना त्यांनी.
शिवसेनेमध्येच राहून गेले त्याचं, पण आता त्यांनी जे वेगळे केले तर कसं आहे, युतीमध्ये होते पहिले बीजेपी बद्दल, नंतर मग आता ते वेगळे झाले. आणि आम्हाला म्हणजे बीजेपी सपोर्टरच आहे आम्ही, शिवसेना आणि बीजेपी, काँग्रेस.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।